सर्वांना अवघड जाणारा पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न, या प्रश्न सोडवण्याच्या पाच पद्धती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. पहा, इथे दाखवल्या पद्धतीनं पाच वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारल्या जातात. PERSONAL RESPONSE total सहा मार्क्सचे हे प्रश्न असतात. पाच प्रकारचे प्रश्न यात विचारले जातात आणि याचे पाच प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीचे उत्तर कसे लिहायचे आहेत हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो स्टुडंट्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ डिटेल पाहायचा असेल की पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन कसा सोडवावा, महत्त्वाच्या टिप्स कोणत्या, ते प्रश्न पाच प्रकारचे हे जे प्रश्न आहेत ते आणि ते कोणत्या पद्धतीनं पाच प्रकारच्या पद्धती आहेत उत्तरं सोडवण्याच्या, त्या उत्तरं सोडवण्याच्या पद्धती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा आणि त्यामध्ये मी सांगितलेल्या सर्व पद्धती तुम्हाला पाहायला मिळतील.